जाई ये, बाप्पा करूया. जाई खाते तू? हा, खाऊन ये. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग. काय करते तू? दाखव मला, दाखव. गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे. तुझं नाव सांग, नाव सांग
काही समीर.
लगेच सांग, लगेच नाव सांगायला पाहिजे, नाही तर पोलीस येणार. सांग जाई. आणि आज काकीला किशी द्यायची, लाजायचं नाही, किशी द्यायची. किसी दिली तरच सोडणार. हे बघ, हे बघ काय, हे बघ काय उठलं, हे बघ. थांब थांब दाखवते. अगं, गालाला लिपस्टिक उठली. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. आरशात दाखव. हे बघ, गालाला लिपस्टिक उठली. आता ह्या गालाला, ह्या गालाला. हे बघ, उठवली मी, उठवली. मन गाणं म्हण.
गाणं म्हण, गाणं म्हण. हा, आता आमच्याकडे बघ.
गालाक लाल काय लागलं तुझ्या?
मी लिपस्टिक ती माझी. गाणं म्हण, गाणं म्हणायचं. बोल लवकर. अजून बडबड गीत म्हण, बडबड गीत. आता मी जाते माहेरी म्हणजे ओसरगावला. बघू संध्याकाळी रिटर्न येणार, कारण उद्या आमच्याकडे हळदी कुंकू आहे. अं, मी म्हणजे संध्याकाळी येईन किंवा उद्या सकाळी येईन, लवकर जाते म्हणजे. <laughs> हे बघा पाठीमागे. ये ये जाई येते. जाई तू कुठे जाते चप्पल घालून?
गेट बंद करा.
गेट बंद करायला येते की माझ्यासोबत येते? आद्याला भेटायला येते? भेटायला येते. काका आला की जाऊया. हा हा. तर आद्यांना दोनच दिवस आहे, तर मग ती मला भेटणार नाही, म्हणजे ती तिच्या घरी जाणार, त्यामुळे मी आज जाते. आद्या आणि रुद्रांशला कधी एकदा भेटते असं झालंय. जाऊ जाई, मी जाऊ? लाजते ती, काय माहीत अगोदर ना व्हिडिओ कर व्हिडिओ कर म्हणून सांगायची, पण आता ती लाजते, मोबाईल गेला की गप्पच राहते. तर चला मी आता निघते. हां आता ना मी गेली की जाई गेट बंद करणार. बंद कर.
तर मी मायरा गेलय.
पिलू बघ,
शिनू बघ माझा नेवकच इला.
स्पीड वाढलेलो हा बघ.
ए उठा बाजूक राहा. रे देवा, ई हे दोंडे कोणी आणून टाकले?
हे बघ, अरे बघ.
हा काय ग मम्मी, या पकड, या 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 पकड. शंकुली कोण आली? कोण आली?
मावशी.
मावशी आली.
आणि तिकडे
हे बघा टोंकुल्या माझं, टोंकुल्या टोंकुल्या. आ हे बघा कसं पाण्यात खेळता. ए टोंकुल्या. आद्या किती गोड असते बघ आद्या.
चल चल.
अरे माझं डॉल काय खाते तू?
पाणी पिते मी.
अरे डोपरा फुटली आहेत वाटता.
पाणी पाणी पिते, पाणी पितोय आम्ही.
पाणी पिते. कोण आली आद्या?
मावशी.
हसून दाखवा. हशा हशा.
वन टू हा मावशी, one two
one two go by one two one two.
हा one two one two हा.
मावशी, वन टू वन टू दाखव मावशीला. मावशीला केस दाखव तुझे केस केस.
आई ग केस.
आणि आणि डोळे कुठे? डोळे ते तोंड आहे ते डोळे डोळे इथे डोळे आहेत डोळे.
ते बघ. हं.
नाक कुठे आहे आद्याचं नाक? आद्याचे नाक ते दात.
हं.
आद्याचे कान कुठे आहेत? कान हा कान कान कान.
कान बघ.
आणि जीभ कुठे आहे आद्याची जीभ?
हात कुठे आहेत?
आद्याची
हात हात
हात हात हा हा.
जीभ हात हात हात.
जे
पाय कुठे आहेत? पाय पाय बघा पाय
शी ते हात बघ.
पाय बघ.
पाय.
हा हे पाय.
हं.
आणि आद्याची जीभ कुठे आहे? जीभ हा जीभ जीभ जीभ.
<laughs>
<laughs> आणि वन टू थ्री फोर हा.
हा.
आणि इथे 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 नाच रे मोरा दाखव.
आणि
इथे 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 नाच रे मोरा आद्या गाली चारा चारा खा पाणी पी भुर उडून जा. हे कान हे कान ग कान.
कान गरवलेले दाखवचे.
कान हा.
हा जय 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 करून दाखव मावशीला. जय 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 नमो बाप्पा नमो नमो. आणि आणि हम्मा कशी करते? हम्मा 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 कशी करते? हम्मा हम्मा.
आणि
आणि माऊ माऊ कशी करते? म्याव. माऊ माऊ कशी करते दाखव. म्याव.
आणि आद्या तुझं नाव काय?
बघ बघ बघ.
तुझं नाव काय
आद्या आद्या कोण आहे? आद्या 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 कुठे?
आद्या?
आद्या आजी आजी कुठे?
तिकडे बघ स्पीड वाढलो हा तो.
आजी आजी
ते का दाखवू?
हा
अको
आजे गे आजी आजी
स्पीड वाढलो हा बघ.
हो रुद्रांश, आमच्या रुद्रांशला पण दाखवते आम्ही.
आजी.
रुद्रांशला थांबा. हा बघ, हा बघा आमचा रुद्रांश.
कसं खेली खेली करतोय रुद्रांश, रुद्रांश. बस माझं आता माहेरी येऊन पोट भरलं. <laughs> खरंच किती लकी आहे मी बघा. लग्न झालं लगेच काकी झाली, मग मावशी झाली, नंतर आतू झाली. म्हणून ह्या ह्या यांनाच भेटायसाठी म्हणून मी धावत धावत आली. तर संध्याकाळी परत मला सासरी जायचंय. मग उद्या हळदी कुंकू करणार. होय, उद्या हळदी कुंकू करणार आणि परत येणार आहे मी माहेरी. <laughs> आईक भेटलेच नाही.
पाणी दे
<laughs> शोंकुल्या शोंकुल्या.
मावशीला, पाणी दे, पाणी दे मावशीला.
मी पाणी पिलंय म्हणून.
हा.
तुझ्या हाताशी हाताला घाण किती आहे. <laughs> काय ग आद्या, आद्या, छी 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 छी.
दीदी.
बापरे रुद्रांश उड्या मोठ्याने दोन्ही आई कोण लागतं ती माझी हो भाचो
ह्यो भाचो आणि नाही
ही भावाचं मुलगो भाचो ना, बहिणीची मुलगी भाचो भाची ना ही दोघा.
हो आणि ह्या बहिणीचा
काय नाती कळणारच नाही पण ती दोघाही माका बघतात. आई म्हणता, आई काय म्हटलं?
सेलिब्रिटी दिली ना.
<laughs> काय काय
ती दोघां तुझ्याकडे बघतात, त्यांका वाटलं ही सेलिब्रिटी इली आमच्याकडे.
<laughs> नाही तर बघ. आद्या काय खाते तू?
खाऊ म्हण सांग, खाऊ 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 गो.
खाऊ? हा दे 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 दे. हवं तुला? शी, तुझ्या हातचं कोण खाय ते माती धोंडे दगड सगळे बघ. छी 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 छी.
दीदी मस्त जा ना,
अरे देवा हो.
सुंदर असा.
वाव वा वा वा.
म्हणतो चा हाते बघ, हाते बघ. वाव, बघा बघा बघा.
आद्यासोबत आम्ही गेट रेडी विथ करूया.
धर धर
हा,
छान.
गो धर.
गेट रेडी विथ आद्या. आणि जीन्स पॅन्ट घेवा, ही घेवा.
हो हो, किती छान.
बापरे माझ्या, हा काय, बापरे माझ्या,
वाव, छान छान. वा, अय्या, हे बालिश आहे. हे असल्या बर्थडेला भेटायला पाहिजे होतं.
वाव,
मी आली नाही बड्डेला, नाही तर आणणार होती बाबडीला.
असल्या बर्थडेला पाहिजे होतं. हे बघ, हे मस्तच होतं बर्थडेला.
बापरे माझ्या, पुरी.
आई परी, परीचा ड्रेस ना.
हा मम्मा बघ, मम्मा बघ.
हो, अजून भरपूर कलर होते, गुलाबी, आकाशी वगैरे.
नाही पण हा सुंदर आहे,
आद्या आपला गोरा असा ना, हो छान दिसतलो म्हटला.
हे बघ, हे असं आणि हे हे असे घालायचे असं.
मग वाव, अरे भारीच.
वाव,
हसताव हसताव.
हे, हे.
<laughs> आद्या नंतर घालूया नाऊ नाऊ करून.
छान.
हा रुद्रांशचा.
अरे वा,
अरे वा, असलं पाहिजेच होतं आम्हाला.
वा,
सुंदर.
असलेच पाहिजे होतं आम्हाला ना. अरे वा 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 वा,
असाच हवा होता, असाच हवा होता.
सुंदर सुंदर.
सुंदर सुंदर, छान छान.
थोडे दिवसच होणार पण.
हो
होय,
हो.
आद्या ये ये इकडे ये ये.
बड्डे बिड्डे कसले बरे वाटतात ते फ्रेंडचे. छान.
नाही नाही म्हणते तू. ये ये, खाऊ देते, ये खाऊ देते, ये.
तुझ्या जाऊचा अगं, जाऊचा.
चालून दाखव मला, मला चालून दाखव.
इथे आद्या चालून दाखव. अरे वा, गुड गर्ल. हात बघू, हात बघू. अरे पडली, हात दाखव. अरे उठा उठा उठा. हा मस्त. मी लावलेली जास्वंद किती बहर आलाय, खूप सारी फुलं फुलली. आणि इथे गुलाब गुलाबांचा बहर थोडा कमी झालाय. आड्डू फोटो काढूया तुझा. काय ग, फोटो काढूया. जवळ माहेर असल्याचे खूप सारे फायदे आहेत बघा. असं लगेच माहेरी येता येतं, लगेच काय काम असलं तर सासरी पण जाता येतं. आणि खरं सांगायचं ना तर माझ्या सासरची माणसं ना खूप चांगली आहेत. म्हणजे असं मला कधी रोकटोकत नाही की बाबा आता जातेस, जाऊ नकोस. सागर पण कधी नाही. म्हणजे मला ना अशी कधी विचारायची गरज पडत नाही की मी माहेरी जाऊ का. मी असं डायरेक्ट सांगते की मी आता माहेरी जाते, असं असं येते, तर ठीक आहे हा म्हणणार. माझे सासू पण काय बोलत नाही, सासरे पण काय बोलत नाही आणि माझा नवरा पण कधी काय बोलत नाही. त्यामुळे ते एक गोष्ट चांगली आहे, त्यामुळेच मी आता आली आहे. माझ्या सासूबाईंना माहीत पण नव्हतं की मी आता सासरी सॉरी माहेरी येणार आहे. बाजारात आली, आयब्रो केले आणि सासू माझी सुटली शाळेतून आणि बाजारात आल्या होत्या. तर फोन केला त्यांनी मला, त्यांना वाटलं की मी घरी जाते, तर मी म्हटलं नाही माहेरी जाते. तर म्हटलं ठीक आहे, कधी येणार, उद्या हळदी कुंकू आहे, ये म्हणून. आमच्या आंब्याच्या झाडाला मोर आलाय आणि छोटे छोटे आंबे पण लागलेत. ए बघा. चला जाऊया ना आद्या. काय ग? हां ओके. डान्स कर, डान्स कर, नाचा नाचा. <laughs> चला मावशीची ड्युटी लागली ना. आमच्या आद्याला सारखं चालायचं असतं. आद्या इथे बघ, आद्या वरती बघ. आता तिला ना मातीत खेळायला जायचंय. आईन मस्त अंगण सारवलंय ना, पण ते काही बघा आता इले धोंडे गुंडे होय असतले. बसा बसा, हां ठीक आहे, खेळा हा, खेली खेली करा. हा मला दे, मला दे, मला दे. Thank you. अजून दे, अजून. हां दे, हां दे, दे. Thank you. ही बघा मला ड्युटी लागली आहे ना, आद्याला सांभाळायची ड्युटी. तिकडे सगळी काम करतायत, माझ्या आद्याची आई, आजी, मामी सगळीजणं काम करतायत. रुद्रांश अंघोळ करून झोपतोय. आता आमच्या आद्या अंघोळ करणार, होय ना? होय ना? हो जाम काढ. चल बाबू आपण जाम काढूक जाऊया. चला आम्ही जाम काढायला जातो. मी ना जामचं एक झाड लावलं होतं, त्याच्यावर आई सांगत होती की चार जाम धरलेत, त्याच्यातले दोन पक्ष्यांनी खाल्ले, दोन चांगले आहेत. का आले शिनू? तिकडे आमची आद्या आली. हा शिनू, आणि इथे आमचा रुद्रांश. का करते तू हा नवीन नवीन ड्रेस घालून? हाय कर.
कोणी आणलं? शी शी शी. हा ठेव ठेव, आतमध्ये ठेव. आमच्या आद्या तिकडून दगड आणते आणि त्या बुटात ठेवते. <laughs> मामाचे बूट बघ काय क्रिकेट खेळून घाण झाले. तिकडे बघा रुद्रांश आणि रुद्रांशची मम्मी मस्त खेळत बसली. आणि इकडे आद्या, आद्याची मम्मी आणि आद्याची आजी. आम्ही सगळी मस्त बसलो इथे. आद्या कोणाला बघते तू? आजोबांना. ही बघा पोरगी नवीन ड्रेस घातलाय, अंघोळ केली आणि मातीत जाऊन बसली. दे मला, मला दे खाऊ दे. <laughs> जा देऊन ये, जा जा आद्या जा, उठ या. हा चल चल, आजोबांना देऊन या, आजाला देऊन या. हा दे जा, हा दे दे, अगं दे <laughs> जा. हा दे. अरे <laughs> दे. काय अगदी आजो आणि नातू नात खेळतात. नात ना धोंडे आणून देता आजोबांका. <laughs> हा, जा अजून घेऊन ये जा जा. हा ये, उठ उठ, हा उठ ये.
बाय बाय कर मावशीला, बाय बाय कर. बाय.
बाय बाय. कुठे जाते तू?
भूर भूर.
भूर जाते आजी सोबत भूर.
ओय सांग होय.
अरे बापरे.
भूल bye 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 bye.
bye Bye. जावा.
हा हा हा.
बघ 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 ते का
<laughs> पण आमचं शिनू येत नाही ब.
काला
नाही नाही नाही, खाऊन टाकीत ते का. तो नाही काय करूचो, ऐकलं? तो पण नाही काय करूचो ते का.
ती आता ओळखीची झाली ना.
होय होय.
अरे बाप रे, अशे आलात तुम्ही, अशा आलात तुम्ही.
मा
हा मम्मा तुझ्याकडे येई ना?
असं येताना येऊकच मागा ना. नाही नाही म्हणता, नाही नाही नाही.
नाही. आद्या कुठे गेली होती आद्या आमची?
भूल गेलेली, भूल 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 गेलेली ना, भूल गेलेली, शांग भूल गेलेली.
भूर गेलेली. हो काय ग, फिरून आली तू?
हा मम कुठे गेली?
काय घा- काय खाऊ घेऊन आली?
इकडे बघ, मा- मावशीला सांग, मावशीला खाऊ घेऊन आले म्हणून सांग, खाऊ सांग, खाऊ.
काय खाऊ घेऊन आली? गाडीवरून गेली तू?
हा हा.
हळदी कुंकूला गेली? अरे वा.
<laughs>
आत्ता आई आणि हळदी कुंकूला जाऊन आली. तर आता मी लसूण सोलते कारण आज आमचा प्लॅन असा चिकन. कोण खाणार चिकन?
चिकन चिकन,
ये चिकन खाणार तू? आम्ही आता चिकन बनवणार आहोत.
चला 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 चला.
आणि नंतर मला जायचं आहे माझ्या सासरी.
बॉटल नाही घेऊ का?
हो मग काय झाली?
<laughs> मामा काय करतो आद्या? मामा मारतो.
कसो तो आजारी.
माझो किंवा माझ्या पप्पा तितील घे माझा हो लबाडगिरी झाली हा. तांदूळ माझो
टॉक लावून बघता व.
माझो तांदूळ लबाड्याचे बाप.
रुद्रांश बघा कसं बसलाय मला एकदम लिपटून. तर पप्पा सांगतायत का तुझाच वाटतोय, माझ्या राणीच तो, माझ्या पोगा तो. हा बघा माझ्या पोगा. नाले तू माझ्या पोगा आहेस.
ए ढिंक चिका ढिंक ढिंक चिका रे ए ए ए ए ए.
डिंक चिका डिंक चिका. तिकडे आमच्या आद्याची आई, आद्याची आजी जेवण बनवतायत आणि मला ड्युटी दिली आद्याला सांभाळायची. आणि आमच्या रुद्रांशला आजोबा सांभाळतात, म्हणजे माझे पप्पा. गाणं वाजून दाखव आणि डान्स कर, डान्स डान्स कर, हात वर कर, हात वर करून डान्स डान्स कर. <laughs> ही बघा आद्याला खेळवायची ड्युटी लागली आहे मला. तर मी संध्याकाळी आता जाणार होती सासरी. फोन केला सासऱ्यांना, तर सासऱ्याने सासू पण बोलली की आता रात्रीची नको येऊ, म्हणजे काळोख पडलाय नको येऊ, तू उद्या सकाळीच ये. त्यामुळे मी आज माहेरीच राहणार आहे, उद्या सकाळी मी जाणार आहे, कारण उद्या आमच्याकडे हळदी कुंकू आहे ना. आणि मला ड्युटी लागली. हे बघा खूप खूप सतवते, नुसती चालत बसते. आता चालायला शिकली आहे, नुसती चालत शिक चालत सुटली तू. काय कर, मामीला बाय कर, बाय, आम्ही जातो भूर. येते ना तू आद्या? आद्या मी आता जाते सासरी. आज आमच्याकडे हळदी कुंकू आहे, तुम्ही सगळ्यांनी यावा. कळला काय तन्वी? ओके. तर मी हे बघा माझी बॅग भरलंय मी, आता मी चालले. चला बाय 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 कर, बाय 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 कर, बाय. चल <laughs> चल जाई दीदीला भेटायला चल. हा चल. <laughs> तर ना मी माझा ब्लॉग इथे संपवते. आपण भेटूया हळदी कुंकवाच्या ब्लॉगला आपल्या सासरच्या घरी. चला बाय बाय. Thank.